बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त तयार झालेला आहे cake, स्पॉन्जी स्पॉन्जी.
नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण chocolate cake बनवणार आहोत.
तर मी इथे अर्धी वाटी दही घेते, पाव वाटी तेल, त्यानंतर 1 वाटी पिठी साखर. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर चांगली मिक्स करायची आपल्याला. मी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे, तो चाळून घ्यायचा आहे. मी इथे 2 चमचे कोको पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खायचा सोडा.
मी इथे 1 चमचा कॉफी घेतलेली आहे.
आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपल्याला ना सर्व चाळून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण chocolate cake बनवते, त्यामध्ये आपण कॉफीचं पॉकेट एक टाकलं ना, 2 वाला मिळतं ते, की त्यामुळे ना केकला चव खूप छान लागते. आता आपल्याला यामध्ये जसं दूध लागेल तसं आपण टाकणार आहोत. आणखीन थोडं टाकणार आहोत आपण. आपण हा cake कुकरमध्ये बनवणार आहोत. तर मी साईडला गॅसवर कुकर तापत ठेवलेला आहे. हे पहा, मी अर्धी वाटी दूध घेतलेलं, त्यामधलं एक 2-3 चमचे शिल्लक आहे.
हे पहा, मी ते व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे, ते आपण एक 2-3 ड्रॉप टाकणार आहोत. आता हे मिक्स करायचं आहे आपल्याला. हे पहा, आपलं बॅटर इथे रेडी झालेलं आहे. हे पहा, मी इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याला आता आपण तेल लावून घेणार आहोत. सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, मी आता हे तेल लावून घेतलेलं आहे आणि आपण काय करायचं आहे माहिती आहे, थोडासा मैदा घ्यायचा आहे, भुरभुरायचं आहे आणि असं सर्वकडे लावून घ्यायचं आहे. आता मी इथे बटर पेपर घेते, तो टाकते. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही मैदा टाका आणि सगळीकडे असा लावून घ्या. हा पहा, मी असा बटर पेपर घेतलेला आहे. हे पहा, आणि मी असं साईडला पण असा लावला आहे. तुमच्याकडे जर नसेल बटर पेपर तर तुम्ही नाही लावला तरी काहीच हरकत नाही. आता आपण हे बॅटर यामध्ये टाकणार आहोत. हे पहा, मी ते बदामचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, त्यामध्ये थोडासा मैदा टाकते आणि हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपण हे आता बॅटर यामध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला टॅप करायचं आहे. आता आपण बदामचे तुकडे आहेत ना, हे असे वरती भुरभुरायचे, त्यामुळे आपला cake मस्त दिसेल. हे पहा, मी कुकर इथे तापत ठेवलेला आधीच. आता आपण हे अलगद ठेवायचे.
हे पहा, मी कुकरचा रबर पण काढलेला आहे, शिट्टी पण काढलेली आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून 40 ते 45 मिनिट मीडियम हीटवर ठेवायचं आहे. आता एक 20 मिनिट झालेली आहे. आता आपण फक्त बघणार आहोत. हा पहा, आपला होत आलेला आहे, अजून तयार नाही झालेला, पण मस्त वरती येतोय cake. आपण पुन्हा झाकण ठेवणार आहोत, अजून 20 मिनिट वाट पाहणार आहोत. आता एक 45 मिनिट झालेली आहेत. तर आपण बघणार आहोत, cake मस्त वरती आलेला आहे. आपण सुरी टाकून बघणार आहोत. क्लीन आली तर आपला cake तयार आहे. हा पहा, आपली सुरी एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला cake तयार आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हा cake आता थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. हे पहा, एक 15 मिनिट झालेले आहेत, cake आपला थंड झालेला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. आपण बटर पेपर लावला आहे ना, त्याच्यामुळे आपला cake हा सहज निघतो. आता आपण हा एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. बटर पेपर काढून घ्यायचा आहे. आता आपण हा खालच्या साईडला पण बटर पेपर लावलेला आहे ना, तो पण काढून घेणार आहोत. आपला cake मस्त तयार झालेला आहे. आता आपण हा कट करून घेणार आहोत. कट करतोय आपण आता. आपण हे बदामचे तुकडे टाकलेले ना, ते बघा वरतीच मस्त राहिलेले आहेत. आपण हे त्याला मैदा लावलेला ना, त्याच्यामुळे ते आतमध्ये नाही गेले, वरतीच राहिले ते. दिसायला पण खूप छान दिसतात हे. तुम्ही बघू शकता किती मस्त तयार झालेला आहे cake, स्पॉन्जी स्पॉन्जी. मस्त तयार झालेला आहे cake. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.